nagpuraतील अजनी पोलीस ठाण्यांतर्गत वसंतनगर इथं आठ ऑक्टोबर रोजी धाडसी चोरी झाली होती. यात वीस लाखांपेक्षा जास्तीचा मुद्देमाल चोरीला गेला होता. मात्र अजनी पोलिसांनी या चोरीचा छडा लावत चंद्रपूर जिल्ह्यातील चोरट्यांच्या एका अट्टल टोळीला जेरबंद करत चौघांना अटक केली आहे. nagpurच्या अजनी पोलीस ठाण्यांतर्गत असलेल्या वसंतनगर येथील रहिवासी असलेले सुभाष रायबोले यांच्या घरीही धाडसी चोरी झाली होती. आठ ऑक्टोबरच्या रात्री ते आपल्या कुटुंबियांसह घरात झोपले होते. घरातील कुत्र्याला घरात येता यावं म्हणून त्यांनी घराच्या मागचा दरवाजा उघडा ठेवला होता आणि नेमकी हीच चूक त्यांच्या अंगलट आली. चोरट्यांनी त्यांच्या घरात प्रवेश करत सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि इतर वस्तू असा वीस लाखांपेक्षा जास्तीचा मुद्देमाल चोरून नेला. या चोरीनं खळबळ उडाली होती. अजनी पोलिसांसह स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांनी तपासाला सुरुवात केली. यातच गुप्त माहितीच्या आधारे या चोरीत चंद्रपूर येथील कुख्यात टोळीचा समावेश असल्याचं समोर आलं. पोलिसांनी रुपेश आत्राम, अतुल राणा, रोहित मनोहर आणि रत्नमाला मनोहर यांना अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून अठरा लाख एकसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यात रोख रक्कम, दुचाकी आणि सोन्या चांदीचे दागिने अशा साहित्याचा समावेश आहे.